हरे कृष्णा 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 हरे हरे, बोल अंबे मात की. पुंडलिक जागा भाऊ पुंडलिक जागा, याहो याहो अवघे जन करू बाबा वंदन, साई वंदन करू बाबा वंदन, गणू म्हणे बाबा साई धाव पाव माझे आई. दरवर्षीप्रमाणे जी मुक्ता पैठणी कलेक्शन यांच्याकडून भेटते, यावर्षी भेटलेली आहे आणि जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे या ठिकाणी. विजेत्यांचे आभार, विजेत्यांचे अभिनंदन, मान्यवरांचे आभार.
सायली सासाने, हे दीपक भाऊ गोंदकर यांच्या वतीने ड्रेस मटेरियल आहे. बाळासाहेब गोंदकर यांच्या वतीने ड्रेस मटेरियल आहे. हा, बापूंच्या वतीने ड्रेस मटेरियल आहे आणि बॅग आहे, स्कूल बॅग. बालिका खंडी जोड, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
हा सण संपूर्ण भारतामध्ये खूप मोठ्या जल्लोषाने साजरा केला जातो. त्याचप्रमाणे सीतानगर तरुण मंडळामध्येही हा 10 वर्षापासून सण साजरा केला जातो आणि म्हणजे इथं एकदम शिस्त पद्धतीने सण साजरा केला जातो. मुलींना खूप प्रोत्साहन भेटतं. महिलांसाठी खूप सारे बक्षीस घेत असतात, लकी ड्रॉ पद्धतीने खोलले जातात. मुलींना ड्रेस मटेरियल तसेच लहान मुलांना शालेय वस्तू दिल्या जातात आणि खूप आनंदाने हा उत्साह साजरा केला जातो. ते बघताना म्हणजे मुलींना इथं खूप जास्त मान दिला जातो. म्हणजे सगळ्या मुली नाही का आई बहिणीसारख्याच मानल्या जातं. इथं कोणाकडं वाईट नजरेने बघितलं नाही जात. सगळे एकदम म्हणजे मुली एकदम अशा ना खुलून इथं खेळतात. असं कोण कुठल्याही प्रकारच्या बंधनामध्ये गैर वातावरण नाही इथं. खूप छान वातावरण. तुमचे जितके आभार मानाल तितके कमीच आहे, कारण की ते खूप छान पद्धतीने डेकोरेशन करतात. मुलींचं संरक्षण पण त्याचप्रमाणे खूप चांगलं करतात आणि सर्वांना लकी ड्रॉच्या माध्यमातून छान छान बक्षीस वाटप करतात.
सीतानगर तरुण मित्र मंडळ आणि सीतानगर महिला मंडळ झाली 10 वर्ष इथं नवरात्र उत्सव साजरा करताय. तर 10 वर्षापासून इथं दररोज वेगवेगळ्या प्रकारचे बक्षीस, लहान मुलांसाठी बक्षीस, महिलांसाठी बक्षीस दिले जाते. गोपीनाथ बापू, गणपतांना गोंदकर, बाकीचे सीतानगरचे तरुण मित्र मंडळ म्हणजे खूप छान प्रकारे असं हे करता इथं.
सीतानगर तरुण मंडळाच्या वतीनं मी सर्व इथं येणाऱ्या महिलांचं, युवकांचं स्वागत करतो. ह्या वर्षी हे 10वं वर्ष आहे की आपण नवरात्र उत्सव साजरा करतोय. आमचे मार्गदर्शक गोपीनाथ बापू गोंदकर, गणपत अण्णा गोंदकर, दीपक भाऊ गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली सीतानगर तरुण मंडळ काम करत असतं. गणपती उत्सव असेल, नवरात्री असेल, कोजागिरी असेल, असे विविध कार्यक्रम वर्षानुवर्ष आम्ही करत आलेलो आहोत. यावर्षी आमचे सगळे युवक सहकाऱ्यांनी कोल्हार येथून ज्योत घेऊन आले, तर त्यांचंही मी आभार मानतो. दिल्ली येथील साई भक्तही नवरात्री उत्सवाचा आनंद घेण्यासाठी इथं सहभागी झाले होते. त्यांचंही आम्ही मनापासून स्वागत केलं, आभार मानले. तसंच हा कार्यक्रम फक्त एका परिसरासाठी नाही, तर सीतानगर असेल, आंबेडकर नगर असेल, बावन बंगले, नाला रोड, शिवाजीनगर, कोतेगल्ली या सर्व महिलांसाठी असतो. तर आपण इथं आलेल्या प्रत्येक महिला, मुली, युवक, बालमित्र सगळ्यांसाठी आपण लकी ड्रॉचे आयोजन करतो. त्यात शालेय वस्तूंचं वाटप असेल, ड्रेसेस असेल, घरउपयोगी वस्तू असतील, महिलांसाठी आकर्षक अशा पैठणी साड्या असतील, असं आपण दरवर्षी आणि रोज असे जवळपास 12-15 लकी ड्रॉचं आपण नियोजन करत असतो. हे सगळं शक्य फक्त सीतानगर तरुण मंडळाच्या सगळ्या सहकाऱ्यांमुळे होतं. त्यांचं याच्यात खूप मोलाचं सहकार्य असतं, आहे आणि राहील. त्या युवकांनी एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही बघत असाल, इथं फलक, विविध फलक लावलेले आहेत. त्या फलकातनं एक येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला एक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या चॅनलच्या माध्यमातूनही आमचे युवक एक संदेश देण्याचा प्रयत्न करतायत की महिला, मुली यांचं जे सुरक्षित आता जे काय वातावरण राज्यात आहे, तर त्याकरिता आपण हे एक मेसेज देण्याचा प्रयत्न करतोय की महिलांना कसं सुरक्षित राहतील याकरिता आमचे युवकांनी ते मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
याही वर्षी जो नवरात्र उत्सव साजरा करत आहे, याला जवळजवळ आज 10 वर्ष पूर्ण होत आहे. या उत्सवाच्या निमित्ताने आम्ही आमच्या भागातील महिलांना सशक्तीकरण, एकत्रीकरण आणि मार्गदर्शन ह्या गोष्टींचा एक जो हा नवरात्र उत्सव आहे यातून शिकवण्याचा, तसेच त्यांना ह्या गोष्टीत आणण्याकरता नवनवीन उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. तसेच ह्या गोष्टीसाठी म्हणजे नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी माननीय गोपीनाथ बापू गोंदकर जे या वार्डाचे नगरसेवक आहे, तसेच गणपत अण्णा गोंदकर हे जे आमचे मार्गदर्शक आहे, यांच्या प्रेरणेने हा उत्सव चालू झालेला आहे. आणि ह्या उत्सवाला सर्व सीतानगर तरुण मंडळाचे कार्यकर्ते, त्याच्यात राजू भाऊ असन, पिंटू भाऊ असन, छोटू भाऊ असन, म्हणजे सचिन असन, बरेचसे जे कार्यकर्ते आहे ह्या सर्वांचं एकदम मोलाचं आणि म्हणजे मनापासून योगदान आहे. काय राहतं, एक माणूस हा कार्यक्रम करू शकत नाही. मंडळाचे सर्व जे कार्यकर्ते हे सर्व मिळून हा कार्यक्रम पार पाडत आहे. त्याबद्दल सीतानगर तरुण मंडळाच्या आणि गोंदकर पाटील कुटुंबियाच्या वतीने मी ह्या सर्व तरुणांचं तसेच इथे आलेल्या महिलांचं हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करतो का ते आम्हाला नवीन उपक्रम राबवण्याकरता प्रोत्साहित करत आहे आणि हे उपक्रम आमच्याकडून दरवर्षी होत राहावं हीच आई जगदंबेच्या चरणी व बाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
प्रथमतः मी सीतानगर तरुण मंडळाच्या वतीने इथे जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे हार्दिक अभिनंदन करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही नवरात्र उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करत असतो. यामागे साजरा करत असताना गणपत अण्णा गोंदकर असतील, दीपक अण्णा गोंदकर असतील, गोपीनाथ बापू गोंदकर असतील, अभिदादा गोंदकर असतील यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध प्रकारे सण असो, उत्सव असो, दरवर्षीप्रमाणे असे अनेक उत्सव असो हे आम्ही साजरा करत असतो. या वर्षी नवरात्र उत्सव साजरा करत असताना सर्वात मोलाची साथ आम्हाला गणपत अण्णा असतील, गोपीनाथ बापू गोंदकर असतील यांची लाभलेली आहे. आम्ही ज्यावेळेस पहिल्यांदा मिटिंग घेतली, या मीटिंगमध्ये असं ठरवलं की आपण फक्त सीतानगर पुरता नाही हा कार्यक्रम, तर शेजारी आपले आंबेडकर नगर आहे, शिवाजीनगर आहे, नाला रोड आहे, या सर्व महिला कशा एकत्र येतील हे ध्येय ठेवून आम्ही हा कार्यक्रम एकत्र घेतला. आणि या कार्यक्रमाला आम्ही कुणाला कोणत्याही महिलेला सांगितलं नाही तुम्ही कार्यक्रमाला या, स्वतःहून महिलांचा तुम्ही आज बघितलं असेल किती मोठ्या प्रमाणावर उत्साह होता. त्या उत्साह पाठीमागे आम्ही एक ठरवलं कार्यकर्त्यांनी सर्वांनी मिळून की आपण काहीतरी लकी ड्रॉ मार्फत आपण या इथे जमलेल्या सर्व आपल्या आया बहिणी आहेत यांच्यासाठी आपण काहीतरी एक नवीन उपक्रम करू. त्या माध्यमातून लकी ड्रॉ मध्ये पैठणी असतील, शालेय वस्तू असतील, महिलांसाठी साड्या आहेत, मुलींसाठी ड्रेस मटेरियल, असे अनेक बक्षीस आम्ही या सीतानगर तरुण मंडळाच्या वतीने देण्याचं ठरवलं होतं. यापुढे आम्ही असे अनेक कार्यक्रम राबवणार आहे. तरी मी सर्व सीतानगर तरुण मंडळाच्या वतीने सर्व महिलांचे व सर्व कार्यकर्त्यांचे नवरात्र उत्सवामध्ये हार्दिक स्वागत करतो.
सर्वात महत्वाचं म्हणजे कार्यक्रम चालू असताना किंवा कार्यक्रमाच्या आधी किंवा कार्यक्रम झाल्यावरही आम्हाला सर्वात मोठी साथ ही गोंदकर परिवाराची मिळते. तर त्यामुळं सीतानगर तरुण मंडळ समस्त गोंदकर परिवाराचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आणि आज या ठिकाणी सीतानगर, आंबेडकर नगर, नाला रोड, नंतर बावन बंगले आणि शिवाजीनगर हे नगर आपल्या शिर्डीच्या भोजनाच्या आसपास असून आणि या ठिकाणी आम्ही 10 वर्षापासून हे नियोजन करून आणि हे सीतानगर योग मित्रमंडळ आणि याचे मार्गदर्शक गोपीनाथ बापू गोंदकर किंवा म्हणजे गणपत अण्णा गोंदकर असो, दीपक गोंदकर असो, हे सगळे लक्ष देऊन या मंडळाचं काम करतात. असं आहे का या ठिकाणी महिला ज्या सुरक्षित आहे आणि या ठिकाणी आम्ही जे नियोजन करतोय हे सगळे आमचे सीतानगर युवक असतील, सगळ्या नगरांचे युवक असतील, जातीने लक्ष देऊन व्यवस्थित कार्यक्रम पार पाडतात. आणि या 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 निमित्ताने मी सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. आज या ठिकाणी OS न्यूजचे संचालक राजेंद्र भाऊ बनकर या ठिकाणी आले व आमच्या मंडळाला भेट देऊन, सदिच्छा भेट देऊन आमची मुलाखत घेतली, त्याबद्दल त्यांच्याही मी मंडळातर्फे आभार मानतो. धन्यवाद.
खुशखबर, खुशखबर! शेकडो नागरिकांची गणेशोत्सवात मोफत थायरॉइड तपासणीचा सामाजिक उपक्रम यशस्वीपणे पार पाडल्यानंतर आता शिर्डी येथील SD diagnostics कडून नवरात्र उत्सवानिमित्त नागरिकांना पुन्हा अल्प दरात आरोग्यम सारखे पॅकेज उपलब्ध. यात T3, T4, TSH तपासणी 100 रुपयात, तर CA 125 तपासणी 300 रुपये, तसेच व्हिटॅमिन B12 तपासणी 200 रुपये अशा अल्प दरात उपलब्ध. T3, T4, TSH ही तपासणी PCOD अशा बऱ्याच कारणांमध्ये केली जाते. CA 125 ही तपासणी कॅन्सरसाठी केली जाते. व्हिटॅमिन B12 ही तपासणी केस गळणे, थकवा लागणे अशा अनेक कारणांमध्ये केली जाते. यामुळे या संधीचा अवश्य लाभ घ्या. करा तपासणी, रहा निरोगी. आमचा पत्ता SD diagnostics, Shirdi Bhansali square, city market जवळ, नगर मनमाड रोड, शिर्डी. संपर्क संतोष डांगे, मोबाईल क्रमांक 9604088350 तसेच 8007100075.